नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. समाजमाध्यमांद्वारे समाजातील उपेक्षित घटकांना आवाज देणारे, सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारे, जनजागृती करणारे तसेच शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, महिला सक्षमीकरण, कला, संस्कृती आणि समाजहितासाठी कार्यरत असणाऱ्या 30 प्रभावी डिजिटल निर्मात्यांचा सोशल इन्फ्लुएन्सर अवॉर्ड या विशेष सोहळ्याच्या माध्यमातून गौरव करण्यात येणार आहे. टेक्नोटियम टेक आणि मधुकरराव तामगाडगे ट्रस्ट यांच्या सहकार्याने प्रवर्तन इव्हेंट्सच्या माध्यमातून हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा 7 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता doctor Babasaheb Ambedkar international convention centre, Kamthi road, Nagpur येथे संपन्न होईल. या सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती राहणार असून देशभरातील जवळपास 30 पेक्षा जास्त इन्फ्लुएन्सरना त्यांच्या कार्याबद्दल पुरस्कार प्रदान करण्यात येईल. सोशल इन्फ्लुएन्सर अवॉर्ड हे समाज माध्यमांवरील निर्मात्यांच्या जबाबदारीला नवी दिशा देणारे व्यासपीठ ठरणार असल्याची माहिती राहुल डोंगरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. सोशल मीडिया हे केवळ करमणुकीचे साधन नसून परिवर्तनाचे प्रभावी माध्यम ठरू शकते, हा संदेश या सोहळ्याद्वारे दिला जाणार आहे. समाजमाध्यमातील जबाबदारी आणि सामाजिक भान दृढ करण्याचा हा प्रयत्न आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून केवळ मनोरंजन नव्हे, तर समाजातील सकारात्मक परिवर्तन घडविण्याची ताकद असते, असेही त्यांनी यावेळी सांगितले. पत्रपरिषदेला विक्रम बोरकर, रितेश पिल्लेवार, रामटेके मॅडम उपस्थित होते.
आज जी पत्रकार परिषद घेतली त्याचं मुख्य कारण काय आणि कशासाठी पत्रकार परिषद होती ते सांगा.
सर्वांना thank you. Me social influencer award show organise करणारी जी प्रवर्तन इव्हेंट्स टीम आहे त्याच्यापैकी एक मेंबर आहे विक्रम बोरकर. बाय प्रोफेशन मी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि हा पत्रकार परिषद घेण्यामागचं उद्दिष्ट असं होतं की पत्र म्हणजे न्यूजपेपर जे आहे, न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवता येईल की जे सोसायटीमध्ये चांगलं काम करत आहेत, समाजात चांगलं काम करत आहेत, अशा लोकांना आयडेंटिफाय करणे, अशा लोकांना रिकग्नाईज करणे, अशा लोकांना प्रोत्साहित करणे, अवॉर्ड देणे आणि त्यांच्या माध्यमातून नवीन लोकांना त्या तसे कामं करण्याकरिता मदत होणे आणि त्यांच्या कामामुळे त्यांचा फायदा घेऊ शकतील लोक, ह्या सर्व उद्दिष्टामुळे आमचा असं विचार होता की हा मेसेज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, त्याकरिता आम्ही पत्रकार परिषद घेतली. अवॉर्ड शो 7 सप्टेंबरला doctor Babasaheb Ambedkar international convention centre इथे होणार आहे सकाळी 10 वाजता.
किती लोकांना आपण अवॉर्ड वितरित करणार आहात आणि या अवॉर्डला कोण प्रमुख अतिथी राहणार आहे?
आपण टोटल 30पेक्षा जास्त लोकांना अवॉर्ड देणार आहोत. याच्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून तामगाडगे ट्रस्टचे जे ADG आहेत संदीप तामगाडगे सर ते असतील, त्याच्या व्यतिरिक्त पोलीस कमिशनर नागपूरचे ते असतील आणि आणखी काही IPS officer असतील.
हा अवॉर्ड कोणाला देणार आहात?
जे वेगवेगळ्या कॅटेगरी आम्ही 15 कॅटेगरी टोटल बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मेडिकल कॅटेगरी आहे, स्पोर्ट्स कॅटेगरी पण आहे, फिल्म इंडस्ट्री कॅटेगरी आहे, रॅपर आहे, पॉडकास्ट आहे, स्टोरी टेलर आहे, असे टोटल 15 कॅटेगरी आहेत. आणि त्या कॅटेगरीमध्ये आम्ही फील्ड लेवल आणि त्यांच्या डिजिटल प्रेझेन्स, त्यांचा कंटेंट ह्या सर्व काही पॅरामीटर्सला लक्षात घेऊन आम्ही काही आमची टीम आहे, काही ज्युरी आहेत, मेंटर्स आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही लोक आयडेंटिफाय करतो. प्रॉपर त्याची प्रोसेस असते आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना सिलेक्ट करतो आणि अशा लोकांना आम्ही तिथे अवॉर्ड देणार आहोत.
प्रोसेस करायला किती दिवस लागतात जवळपास?
प्रोसेस करायला जवळपास आम्ही 1.5 महिन्याचा वेळ घेतला. मागच्या 3 महिन्यापासून आम्ही याची प्लॅनिंग करून राहिलो आहे आणि जसे आमच्याकडे नावं आले त्याच्यानुसार आम्ही 1.5 महिन्यामध्ये याला फायनल केलं.
त्यांच्याकडून आपण काय डॉक्युमेंट्स मागवलेले आहेत?
हो, आम्ही त्यांच्याकडून त्यांचं डिटेल मागवतो, त्याच्याविषयी माहिती मागवतो. त्यांच्याकडे काही जर रेकॉर्डेड व्हिडिओ असतील, काही लिंक्स असतील तर ते आम्ही मागवतो. त्यांचे पेजेस असतील तर ते आम्ही मागवतो. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ग्राउंडवरून पण त्यांच्याविषयी माहिती काढतो की त्यांचा फीडबॅक काय आहे, कशा पद्धतीने हे काम करत आहेत आणि याच्याने खरंच सोसायटीमध्ये काही डेव्हलपमेंट होत आहे का ते सुद्धा आम्ही चेक करतो. यांचं कंटेंट पण आम्ही स्वतः पण आमची टीम आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करते की या कंटेंटमध्ये कशा पद्धतीने गोष्टी मांडलेल्या आहेत.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला आम्ही एवढंच आवाहन करू की ह्या अवॉर्ड शोला जास्तीत जास्त प्रमाणात याला प्रमोट करावं आणि तिथे येऊन हा अटेंड करावं, कारण की तिथे लाईव्ह बघणे हा एक स्वतःसाठी हा खूप मोठी एक अपॉर्च्युनिटी राहणार आहे. म्हणून आपण ही अपॉर्च्युनिटी मिस न करता आपण स्वतः तिथे आलं पाहिजे आणि ते बघितलं पाहिजे, तो वातावरण बघितलं पाहिजे, कारण की तो जो ऑरा असणार आहे तो ऑरा प्रत्येकाला एक मोटिवेशन देणारा असणार आहे आणि याच्यातून भरपूर गोष्टी भविष्यात चांगल्या होतील.